राज्य सरकारच्या Ladki Bahin योजनेचा लाभ एका बांगलादेशी महिलेने सुद्धा घेतल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. मुंबई पोलिसांनी कमाठीपुऱ्यात ही कारवाई केलेली आहे. एका बांगलादेशी महिलेसह 5 जणांना या संदर्भात अटकही करण्यात आली आहे आणि या प्रकरणात एका दलाला सुद्धा बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. या महिलेनं भारतात घुसखोरी केली वर बनावट कागदपत्रांचा वापर करून Ladki Bahin योजनेचाही तिने लाभ घेतला. बांगलादेशच्या या महिलेला मुख्यमंत्री Ladki Bahin योजनेचा लाभ मिळाल्याचं आता उघड झालंय. म्हणून पुन्हा एकदा Ladki Bahin योजनेवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. एकीकडे Ladki Bahin योजनेमध्ये फसवणूक झाल्याचं समोर आलंय, तर दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या जानेवारीच्या हप्त्याबाबत एक मोठी माहिती समोर आली आहे. नेमका लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न आहे. मात्र आता त्यांची प्रतीक्षा संपणार आहे, कारण पुढच्या 5 दिवसांत जानेवारीचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होईल. 26 जानेवारीपर्यंत सगळ्यांना पैसे मिळणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे.
ज्या माझ्या लाडक्या बहिणींना लाभ गेलेला आहे आत्तापर्यंत, म्हणजे किती 4 हफ्ते असतील, 5 हफ्ते असतील, काहींना 6 हफ्ते गेले असतील, कारण जुलै ऑगस्टचा आम्ही एकत्रितपणाने दिलेला होता. त्याच्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्याचा 9 ऑक्टोबरला दिलेला होता, डिसेंबर महिन्याचा आम्ही 25 ते 30 डिसेंबर दिलं होतं. आत्ता आम्ही जानेवारी महिन्याचा जो आहे आता उद्या परवामध्ये त्याची सुरुवात होईल आणि 26 जानेवारीच्या आत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.
तेव्हा त्या 5 दिवसांमध्ये जानेवारीचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार आहे. असे अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, बातम्या आहेत, त्या सगळ्यांचा आता आपल्याला सविस्तर आढावा घ्यायचा आहे न्यूज पॉइंट 20च्या माध्यमातून. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडवरती बीडच्या जिल्हा रुग्णालयात आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. वाल्मिक कराडला रात्री 1 वाजता जिल्हा रुग्णालयात आणण्यात आलं. पोटदुखीच्या त्रासामुळे त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. खंडणी आणि सरपंच हत्या प्रकरणी कराड सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणातील आरोपींची नावं आता आरोपींचं आता नवं सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. यामध्ये 3 आलिशान गाड्या दिसत आहेत. याच गाड्यांमधून 3 आरोपी पुण्याला आल्याची चर्चा आहे. तर विशेष म्हणजे सीआयडीला शरण येताना वाल्मिकचा याच गाडीतून प्रवास केल्याची माहिती आहे. बीड सरपंच हत्या प्रकरण आणि अवादा कंपनीत खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटेच्या अडचणीत वाढ झाली आहे. कारण विष्णू चाटे विरोधात आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आलाय. चाटे विरोधात पुरावा नष्ट केल्याचा गुन्हा दाखल झालाय. विष्णू चाटेचा मोबाईल सापडला नसल्यानं हा गुन्हा दाखल झालाय. कराडला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर जरांगेंची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. कराडनं खूप पापं केली आहेत, त्याला फेडावी लागणार अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी दिली आहे.
बीडच्या मांजरसुंबामध्ये वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधवच्या नावे 9 एकर जमीन आहे. कराडनं याच परिसरात 50 एकर जमीन खरेदी केल्याचाही आरोप केला जातोय. शेतकऱ्यांच्या जमिनीतील मुरुम उपसा करून स्वतःच्या जमिनीचा विकास केल्याचा गंभीर आरोप इथल्या शेतकऱ्यांनी केलाय. स्लीप ॲपनिया आजारासाठी वाल्मिक कराडला कोठडीत सीपॅप मशीन देण्यास बीड कोर्टानं परवानगी दिली आहे. वाल्मिक कराडला स्लीप ॲपनिया नावाचा एक आजार आहे आणि त्यामुळे कराडनं कोठडीत सीपॅप मशीन द्यावी अशी मागणी कोर्टाकडे केली होती. बीड सरपंच हत्या प्रकरणातल्या सर्व आरोपींना मुंबईच्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवा अशी मागणीच अंजली दमानी यांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांची भेटही घेतली. तसंच या प्रकरणात अटक केलेल्या आरोपींना VIP treatment मिळत असल्याचाही आरोप दमानी यांनी केला. बीड सरपंच हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळेला फरार घोषित करण्यात आलाय. तसंच कृष्णा आंधळेची माहिती देणाऱ्यास आता बक्षीसही जाहीर झालंय. बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे मोकाटपणे फिरतोय. आंधळेला पोलिसांनी तात्काळ अटक करावी अशी मागणी सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय मुंडे यांनी केली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मराठा समाजानं केलेली आहे. तर सरपंच देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ पंढरपुरात जनाक्रोश मोर्चाही काढलाय. सरकार मारेकऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप यावेळी आंदोलकांनी केला. आणि यानंतर आता राष्ट्रवादीच्या गोटातून एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी आहे. शरद पवार आणि अजित पवार हे दोघे पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावरती दिसणार आहेत आणि एकमेकांच्या शेजारी सुद्धा बसणार आहेत. निमित्त आहे वसंतदादा साखर कारखाना पुरस्कार सोहळ्याचं. तर वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडते आणि त्यानंतर पुरस्कार वितरण होणार आहे. याच कार्यक्रमासाठी अजित पवार तसंच शरद पवारही दाखल झालेत. पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार हा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या अंबालिका शुगर प्रायव्हेट लिमिटेडला जाहीर झालाय. हा साखर कारखाना अजित पवारांशी संबंधित मानला जातोय. तर अजित पवारांचे अनेक विश्वासू सहकारी आणि कारखान्याचे या संचालक ते आहेत. तर विशेष म्हणजे सर्वोत्कृष्ट कारखान्याचा हा पुरस्कार शरद पवारांच्या हस्ते दिला जाणार आहे आणि म्हणूनच एकाच व्यासपीठावरती हे काका पुतणे आज पुन्हा एकदा दिसणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघेही आज पुन्हा एकत्र येत आहेत. आज ते एकाच मंचावर असणार आहेत. काही दिवसांपूर्वी बारामतीमध्ये कृषी विकास प्रतिष्ठाननं कृषक या प्रदर्शनाचं आयोजन केलेलं होतं आणि त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं हे दोन्ही नेते एकत्र आलेले होते आणि त्यानंतर 8 दिवसांनी पुण्यात हे दोन्ही नेते पुन्हा एकत्र येत आहेत. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य मात्र असं आहे की या ठिकाणी या दोन्ही नेत्यांची आसन व्यवस्था जी आहे ती शेजारी शेजारी करण्यात आलेली आहे. ही जी मोठी खुर्ची आपण पाहतोय ती शरद पवार यांची असणार आहे, कारण ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या शेजारीच अजित पवार यांची ही खुर्ची असणार आहे. हे दोघे नेते बऱ्याच कालावधीनंतर एका मंचावर आणि शेजारी शेजारी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. कॅमेरामन सुमित भोसलेचा नितीन पाटणकर, Saam TV news, Pune.
तर या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असणारच आहे. नेमकं या दोघांमध्ये काय चर्चा होती हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. यानंतर पुन्हा एकदा राजकीय बातम्यांकडे वळूयात. न्यूज पॉईंट 20च्या माध्यमातून वेगवान आढावा घेऊयात. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची आज 99वी जयंती आहे आणि याच जयंतीनिमित्तानं मुंबईसह राज्यभरातून हजारो शिवसैनिक बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळाला भेट देऊन अभिवादन करतायत. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्तानं स्मृतीस्थळावरती सजावटही करण्यात आली आहे. माजी मुख्यमंत्री नारायण राणेंनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन केलंय. बाळासाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ राणेंनी भावनिक पोस्टही केली आहे. साहेब आणि मासाहेब माझ्यासाठी सर्वस्व होते अशा आशयाची पोस्ट करत राणेंकडून बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच मनसेचे प्रमुख राज ठाकरे हे गुरुवारपासून म्हणजेच आजपासून पुन्हा एकदा मैदानात उतरतायत. नाशिक इथे 3 दिवसांच्या दौऱ्यावरती येते आहेत. तर या दौऱ्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसतंय. सैफवरील हल्ल्यावरून मंत्री नितेश राणेंनी आता संशय व्यक्त केलाय. रुग्णालयातून येताना सैफ टुणूक टुणूक चालत होता. सैफवरती हल्ला झाल्यावरती सगळे एकत्र आले, मात्र सुशांतच्या आत्महत्येच्या वेळी कोणी का बोललं नाही, बारामतीतल्या ताई कुठे आहेत असा सवाल राणेंनी विचारलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार आपल्या धडाकेबाज कामासाठी ओळखले जातात. पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर आज अजित पवार हे कामाला लागल्याचं पाहायला मिळालं. अगदी सकाळी 6 वाजता अजित पवार सर्किट हाऊसवरती बैठकीसाठी पोहोचले होते. तर अजित पवारांकडून जिल्ह्यातील विविध प्रकल्पांचा आढावा घेतला जातोय. विधानसभा निवडणुकीत सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती तमनगौडा रवी पाटील यांची भाजपनं पक्षातून हकालपट्टी केल्याचं जाहीर केलंय. मात्र यावरून तमनगौडा रवी पाटील यांनी भाजपला खडे बोल सुनावलेत. जत तालुक्यामध्ये भाजप पक्ष वाढवण्याचा हा बहुमान आहे का असा सवालच तमनगौडा रवी पाटलांनी केलाय.
नागपूरचे काँग्रेस नेते रवींद्र उर्फ छोटू भोयर यांना आर्थिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आली आहे. पूनम अर्बन क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीतील 3.5 कोटींच्या गुंतवणूक घोटाळा प्रकरणात छोटू भोयर यांना अटक करण्यात आली आहे. न्यायालयानं 25 जानेवारीपर्यंत भोयर यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. महायुतीत पालकमंत्रीपदाचा वाद टोकाला गेलाय. त्याचेच पडसाद मुंबईतल्या केईएम रुग्णालयाच्या कार्यक्रमातही दिसून आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह अजित पवार या कार्यक्रमाला आधी उपस्थित राहणार होते. मात्र राष्ट्रवादी आणि शिवसेनेतल्या वादामुळे अजित पवार गैरहजर राहिल्याचं पाहायला मिळालं. राज्यात सध्या महायुतीत पालकमंत्री पदावरून नाराजी नाट्य सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. असं असताना यावरती आता वेगवेगळ्या प्रतिक्रिया सुद्धा समोर येत आहेत. कॅबिनेट मंत्रीपद हे देखील छोटं पद नाहीये, महायुतीमध्ये कोणी नाराज नाही असं स्पष्टीकरण राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापुरात दिलंय. पुण्यात मेंदू व्हायरसच्या रुग्णांमध्ये वाढ पाहायला मिळते. याच पार्श्वभूमीवरती गाईडलाईन्सही जारी करण्यात आल्या आहेत. या जीवाणूचा प्रसार दूषित अन्न किंवा पाण्यामुळे होत असल्याची शक्यता वर्तवली जाते. म्हणून अशुद्ध पाणी आणि दूषित अन्न टाळण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. पुण्यात दुर्मिळ गुइलेन बॅरो सिंड्रोम या आजारानं थैमान घातलंय. पुण्यात रुग्णांची संख्या 22 वरून थेट 59 वरती पोहोचली आहे. 2 दिवसातच ही संख्या अगदी दुपटीने वाढली आहे. 38 पुरुष तर 21 महिलांना गुइलेन बॅरे सिंड्रोमची लागण झाली आहे. 12 रुग्ण व्हेंटिलेटरवरती आहेत, तर पुणे महापालिका अलर्ट मोडवरती आली आहे. यानंतर आता राजकीय गोटातून एक सविस्तर अशी बातमी पाहूया. राज्यातलंच नाही तर केंद्रातलं सुद्धा राजकीय समीकरण बदलणार असल्याचा मोठा दावाच एका माजी मंत्र्यानं केलाय. हा दावा कुणी केलाय आणि नेमकं कोणते दोन मोठे नेते हे केंद्रातल्या भाजपसोबत सत्तेत सहभागी होणार आहे, त्यावरचाच साम टीव्हीचा हा स्पेशल रिपोर्ट पाहूयात.
ठाकरे पवार भाजपसोबत जाणार. बच्चू कडूंच्या दाव्यानं मोठी खळबळ. शिंदे आणि अजितदादांचं काय होणार?
उदय सामंत शिंदेंना धक्का देणार, काँग्रेसचे आमदार भाजपात जाणार, तर ठाकरेंचे आमदार आणि खासदार शिंदे सेनेत जाणार, अशा एक ना अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असताना आणखीन एका मोठ्या दाव्यानं राज्यात खळबळ माजली आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे केंद्रात मोदी सरकारला पाठिंबा देणार असल्याचा खळबळजनक दावा माजी आमदार बच्चू कडूंनी केलाय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूया.
केंद्रामध्ये चंद्रबाबू नायडू आणि बिहारचे आपले नितेश कुमार हे 2-3 बिलासाठी अडकून राहिलेले आहे. त्या 2-3 बिलावर कदाचित पवार साहेबांचीच राष्ट्रवादी आणि उद्धव साहेबांची शिवसेना कदाचित वरच्या केंद्रात गरज पडणार आहे. त्याच्यानं बराच उलटापालट होण्याची शक्यता टाळता येत नाही.
बच्चू कडूंनी स्वतःविषयी बोलावं, स्वतःविषयी बोलावं, त्यांच्या राजकारणाविषयी बोलावं. पवार साहेब कुठे, उद्धव ठाकरे साहेब कुठे? हा, जरा लेवलला बोललं पाहिजे सगळ्यांनी.
लोकसभेत मोदींच्या सरकारला नितीश कुमार आणि चंद्राबाबूंनी टेकू दिलाय, त्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालींवर मोदी सरकारचं भवितव्य अवलंबून आहे. एक नजर टाकूया मोदी सरकारच्या लोकसभेतील संख्याबळावर. भाजप 240, टीडीपी चंद्राबाबू नायडू 16, जेडीयू नितीश कुमार 12, एनडीएतील इतर घटक पक्ष 24, एकूण 292 खासदार. बहुमताचा आकडा 273. टीडीपी आणि जेडीयूनं पाठिंबा काढल्यास मोदी सरकारकडे 264 खासदार राहणार आणि सरकार अल्पमतात येणार. त्यामुळेच प्लॅन बी म्हणून मोदी सरकार उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना सोबत घेणार असल्याचा दावा कडूंनी केलाय. आता पाहूयात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांकडे असणारं संख्याबळ नेमकं किती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 9 खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार 8 खासदार, एकूण 17. जर मोदी सरकार अल्पमतात आलं तर त्यांना 9 खासदारांची गरज भासणार आहे आणि पवार ठाकरेंचे मिळून 17 खासदार असल्यामुळे हा आकडा थेट 281 वर जाणार. नितीश कुमारांची पार्श्वभूमी लक्षात घेतली तर नितीश कुमार कधीही भाजपला झटका देऊ शकतात. तर चंद्राबाबू नायडूंचं राजकारण धर्मनिरपेक्षतेच्या बाजूला झुकलेलं असल्यामुळे ते देखील राजकीय दृष्ट्या सोयीची भूमिका घेऊ शकतात. त्यामुळेच बच्चू कडूंनी केलेल्या दाव्यावरून जोरदार राजकीय चर्चा रंगलेली आहे. Bureau report, Saam TV Marathi.